हे मी तुला चार प्रश्न विचारतो, त्याची प्रश्नाची उत्तर तू बरोबर देणार का?
हा हा, चालेल ना, देईन ना उत्तर. पण मला काय मिळणार?
तुला 500 रुपये देईन ना.
हा, मग लगेचच लगेच विचारा हा.
हा? विचारू?
हा, लगेच लगेच.
पहिला प्रश्न, भारताची राजधानी?
दिल्ली.
Maharashtra ची राजधानी?
Mumbai.
सकाळी भाजी काय बनवली होती?
मुगाची.
आणि माझ्या पॉकेटमध्ये पैसे कुठे ठेवले?
ते वरच्या कुकरच्या डब्यात. ए, नाही नाही हा, नाही हा, चिटिंग आहे, चिटिंग आहे. असले प्रश्न नाही विचारायचे, चिटिंग आहे. अहो, आता हे काय करताय?
तू आता अजिबात काय बोलू नका, मला आता कोणाचं काय ऐकायचं नाहीये.
अहो, तुम्हाला काय करायचं ते करा, मी तुम्हाला अजिबात थांबवत नाही. पहिली ती मला साडी द्या, मला तांदूळ सुकवायचे आहेत. आणि दुसरी साडी घ्या.
शाबास बेटा.